गाडी लोहार समाज महासंघ व नंदुरबार जिल्हा गाडी लोहार समाज मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी गुणगौरव व सन्मान सोहळा नुकताच आयोजित करण्यात आलेला होता. हा कार्यक्रम शहादा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला अखिल भारतीय गाडी लोहार समाज महासंघाचे संस्थापक अध्यक्ष दिलीप लोहार हे उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, उपविभागीय पोलीस अधीक्षक दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, संचालक सत्यानंद पाटील, जगदीश पाटील, नगीन पाटील, शहादा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विकास राठोड, अखिल भारतीय गाडी लोहार समाज महासंघाचे अध्यक्ष प्रदीप लोहार, महासंघाचे माजी अध्यक्ष अमृत लोहार, कैलास लोहार, अमित गोराणे, कार्याध्यक्ष रवींद्र जगन्नाथ लोहार, उपाध्यक्ष दिनेश लोहार, कोषाध्यक्ष मोहन लोहार, नंदुरबार जिल्हा अध्यक्ष रुपेश जाधव, शहादा शहर गाडी लोहार समाज मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र जाधव, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र लोहार, डॉक्टर चिमणराव लोहार, डॉक्टर दिनकर जाधव, सोमनाथ लोहार, डॉक्टर योगेश लोहार, श्रीमती मीनाताई सांगोरे, श्रीमती प्रमिलाताई लोहार आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व गुणगौरव कार्यक्रमाप्रसंगी भगवान श्री विश्वकर्मा महाराज व सरस्वती माता देवीचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यासोबतच समाजासह विविध क्षेत्रातील दिगवंतांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात पदव्युत्तर, पदवीधर व 12वी व 10वी विविध क्षेत्रात प्रावीण्य प्राप्त केलेले विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे, विद्यार्थिनींचे व निवृत्त झालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचे यथोचित सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व पुष्पगुच्छ व फाईल देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी उद्घाटक म्हणून लाभलेले नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की शिक्षण घेऊन केवळ सुशिक्षित होऊन चालणार नाही, तर शिक्षणाचा उपयोग चांगल्या संस्कारासाठी झाला पाहिजे. मुलांसोबत आदर्श बोलून निर्माण करता येत नाही, ते आपल्या कुटुंबातील ज्येष्ठांच्या आचरणातून साकारले जात असतात. पालकांनी आणि कुटुंबातील ज्येष्ठांनी अत्यंत सजगपणे वागले पाहिजे व बोलले पाहिजे. विद्यार्थ्यांच्या गुणगौरव व सन्मानासोबतच त्यांच्या येणाऱ्या भविष्यासाठी संस्काराची शिदोरी म्हणून अशा कार्यक्रमांचे आयोजन करणे आवश्यक बाब असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून गाडी लोहार समाज महासंघाचे व मंडळाचे पदाधिकारी, सदस्य व ठिकठिकाणी असलेले संचालक बांधव या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी अखिल भारतीय गाडी लोहार समाज महासंघ, नंदुरबार जिल्हा गाडी लोहार समाज मंडळ व नंदुरबार शहर गाडी लोहार समाज मंडळाचे पदाधिकारी, कार्यकारी मंडळाचे सदस्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू जोंधळे व महासंघाचे सचिव डॉक्टर अनिल गोराणे यांनी पूर्ण केले. Chandrakant Chavan, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
शिक्षण जे आहे त्याची कुठेही एज लिमिट नसते, त्याच्यामध्ये रिटायरमेंट नसतो आणि माणसांनी प्रत्येक वेळी जर ओपन माइंड ठेवला तर पुस्तक डिग्रीपासून नसेल तर समाजामधून आणि व्यवहारामधून मोठ्या प्रमाणात शिकवण भेटते आणि ती शिकलीच पाहिजे. आणि कालांतराने जे काही शिक्षण आणि शिकवणची आवश्यकता आहे ती घेतलीच पाहिजे. तो ॲटिट्यूड, ती जे मानसिकता आहे की मला काही येत नाही, मला अजून शिकवायचं आहे, मला अजून शिकायचं आहे, तो ॲटिट्यूड आपल्या सर्व मनामध्ये असला, आपले सर्वांमध्ये असतील, तेव्हा आपण एक होलिस्टिक आणि एज्युकेटेड इन टोटॅलिटी असं आपल्याला म्हणता येणार. तर माझी सर्व स्टुडंट्स, सर्व पेरेंट्सला विनंती राहील की आप कुछ भी करो, इस तरीके से शिक्षण त्या वडिलांनी कधी दिली नसेल आहे तो सुद्धा म्हणतो की मी खूप शिकलेलो आहे रीलमधून, आणि जो दाखवणार आहे किंवा प्रस्तुत करणार आहे तो सुद्धा 1.5 मिनिटामध्ये पूर्ण इतिहास, पूर्ण टेक्निक, मेथडॉलॉजी, शॉर्टकट सर्व तो 1.5 मिनिटामध्ये शिकून घेतो आणि लोक लवकर इन्फ्लुएन्स होतात. तर त्यांनी काय केलं की त्यांनी इंट्राडे ट्रेडिंग स्टार्ट केली आणि इंट्राडे ट्रेडिंगमधले जे काही त्यांना प्रॉफिट भेटत होते किंवा जे काही त्याच्या प्रॉफिटचा ग्राफ होता ते प्रॉफिटचे ग्राफची एक अर्धा एक मिनिटाची रील बनवायची आणि त्याच्या इन्स्टावर टाकायची की मला आज एवढे लाख प्रॉफिट भेटला, मला आजची ट्रेडिंगमध्ये एवढं सोपी रीतीने 2 तासामध्ये मी ट्रेड घेतला आणि ट्रेड सेल केला आणि मला 2-2.5-3 लाख का प्रॉफिट 2 घंटे में हो गया. अशा प्रकारची त्यांनी जे काही रील बनवली आणि त्यांनी त्यांच्या इन्स्टावर टाकली आणि बरेचसे लोक त्याचे ट्रॅपमध्ये फसले. आणि मग त्यांनी जवळजवळ 85 करोड लोकांचे दुबई, 85 करोड, एक साधा क्लर्कचा मुलगा जो सायकोलॉजी त्यांनी ग्रॅज्युएशन त्याचं झालं होतं. तर मी ही यासाठी सांगतोय की आपला जो एज्युकेशन आहे.